Adani Ambani देश चालवतात, विरोधकांचा हा आरोप तुम्ही अनेकदा ऐकला असेल. मंडळी, आपण मतदान करतो, देशाचे पंतप्रधान निवडून देतो, आमदार खासदार निवडून देतो, परंतु नेहमी असा आरोप होत असतो की देशाच्या सर्व रणनीती आणि देश चालवण्याचं काम हे राजकारणी नाही तर त्यांना फंडिंग करणारे उद्योगपती चालवत असतात. देशाची ध्येय धोरणं, देशात कुणाचा पैसा कुठे जाईल, कुठल्या व्यवसायात कोण उतरेल, हे सगळे निर्णय हे उद्योगपती घेत असतात आणि एका अर्थाने उद्योगपती देश चालवतात असा आरोप फक्त भारतातच नाही तर जगामधल्या वेगवेगळ्या देशांमध्ये होतो आणि आतापर्यंत होत आला. मंडळी, आजचा किस्सा आहे अशा एका कुटुंबाबद्दल ज्याच्यावर एक देश नाही तर अख्खं जग चालवल्याचा आरोप होतो. हे कुटुंब गेल्या 10-20 वर्षातलं नाही तर तब्बल 1.5 ते 2 शतकांपासून जगभरात आपलं वर्चस्व टिकवून आहे आणि आजही असं म्हणतात की हे कुटुंब अख्खं युरोप आणि जग चालवण्याची ताकद ठेवतं. काय आहे Rothschild नावाच्या कुटुंबाचा इतिहास आणि Rothschild परिवार खरंच Adani, Ambani, Musk यांसारख्या सगळ्या उद्योगपतींना विकून खाऊन देश आणि जग चालवण्याची हिंमत ठेवतो का? पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी आता ज्या कुटुंबावर जग चालवल्याचा आरोप होतो त्या कुटुंबाचा नेमका इतिहास काय आहे तो आपण सुरुवात पासून पाहूयात. सर्वात आधी Rothschild कुटुंबाचा इतिहास आणि जागतिक प्रभाव जर पाहिला तर हा मूळचं युरोपीय कुटुंब आहे. 18व्या शतकापासून या कुटुंबाची सुरुवात होते. बँकिंग सेक्टर म्हणजे बँकिंगमध्ये काम करणारं हे कुटुंब आहे. जर्मनीतील फ्रँकफर्ट येथील मेयर आमशेल Rothschild म्हणजे यांचा जन्म 1744 आणि मृत्यू 1812 यांचा ह्या कुटुंबाने यांनी सुरुवात जी आहे मेयर यांनी केलेली, मेयर Rothschild यांनी. त्यानंतर त्यांनी पहिल्यांदा त्यांचं बँकिंग क्षेत्रात ते काम करत होते, सुरुवातीला एका छोट्या बँकेत आणि नंतर त्यांना बँकिंग क्षेत्रामध्ये काय आहे पुढच्या ऑपॉर्च्युनिटीज हे काय आलं आणि त्यांनी आपल्या 5 मुलांना या बँकिंग क्षेत्रामध्ये आणलं. त्या 5 मुलांना युरोपातल्या प्रमुख शहरांमध्ये त्यांनी बँकिंग व्यवसाय विस्तारित करून एका आंतरराष्ट्रीय दर्जाचं बँकिंग व्यवसाय त्यांनी त्या फ्रँकफर्टच्या माध्यमातून सुरू केला आणि हेच कुटुंब आजही जागतिक वित्त, गुंतवणूक आणि परोपकारी कार्यामध्ये सुद्धा महत्वाची भूमिका बजावते. आता ह्या Rothschild कुटुंब जे आहे त्याचा मूळ उगम जो आहे तो कुठून होतो तो बघावा लागेल. Rothschild कुटुंबाची सुरुवात जर्मनीतील फ्रँकफर्ट येथील ज्यू गेटो या ठिकाणाहून झालेली आहे. कुटुंबाचे मूळ नाव हे Rothschild अर्थात जर्मनमध्ये रेड शिल्ड या त्यांच्या पूर्वजांच्या घराच्या चिन्हावरून पडलेलं होतं आणि त्यावरून ते Rothschild जे नाव आहे ते आपण आता वापरतो. मेयर आमशेल Rothschild यांनी 1760च्या दशकामध्ये नाणी आणि प्राचीन वस्तूंच्या व्यापारातून आपला व्यवसाय जो आहे तो सुरू केला होता. त्यांनी विल्हेम नववा आणि हेस कासेलच्या लँडग्रेव यांच्याशी मजबूत संबंध प्रस्थापित केले आणि तिथून त्यांच्या बँकिंग व्यवसायामध्ये सुरुवात त्यांच्या 5 मुलांची झाली. आमशेल, सोलोमन, नॅथन, कार्ल आणि जेम्स असे हे त्यांच्या 5 मुलांची नावं होती. त्यांना युरोपातल्या 5 प्रमुख शहरांमध्ये पाठवण्यात आलं. त्यामध्ये फ्रँकफर्टमध्ये स्वतः आमशेल मेयर रॉथशाइल्ड होते, व्हिएनामध्ये सोलोमन मेयर रॉथशाइल्ड, लंडनला नेथन मेयर रॉथशाइल्ड, नेपल्समध्ये कार्ल्स मेयर आणि पॅरिसमध्ये जेम्स मेयर रॉथशाइल्ड या 5 मुलांनी आपला व्यवसाय जो आहे बँकिंगचा तो सुरू केला. 5 भावांनी युरोपातल्या आर्थिक केंद्रामध्ये आपला व्यवसाय पसरवला आणि आंतरराष्ट्रीय वित्त व्यवस्थेचा पाया जो आहे तो त्यांनी 18व्या शतकामध्ये घालण्यास सुरुवात केली. सर्वात पहिल्यांदा आता इथे आलं युद्धांच्या मध्ये मांडवली किंवा युद्ध थांबवणं, युद्ध सुरू करणं, यामध्ये सुद्धा या परिवाराचा पुढे हस्तक्षेप जो आहे तो वाढत गेला. आता नेपोलियन युद्धामधली भूमिका आणि नेमकी त्यांची काय होती, तर रॉथशाइल्ड कुटुंबानं नेपोलियन युद्धादरम्यान आपली खाती आणि संपत्ती जी आहे ती वाढवलेली होती. नॅथन मेयर रॉथशाइल्ड यांनी लंडनमधून ब्रिटिश सरकारला नेपोलियन विरुद्धच्या युद्धासाठी निधी पुरवला होता. त्यांनी सोन्याची तस्करी करून ड्यूक ऑफ वेलिंग्टनसाठी सैन्याचा जो सैन्य जे होतं त्यासाठी निधी दिला होता. याच काळात त्यांनी युद्धातील माहितीचा उपयोग करून आर्थिक बाजारात मोठा फायदा मिळवला. एका मोठ्या कथेनुसार, प्रसिद्ध कथेनुसार असं म्हणतात की नॅथन यांनी वॉटरलूची जी लढाई झाली होती त्या लढाईच्या निकालाची माहिती लवकर मिळवून एक मोठा नफा त्या काळात कमवला होता. पण असं म्हणतात की ही कॉन्स्पिरन्सी थिअरी होती, यात काही सत्य नव्हतं. आपण वॉटरलूच्या लढाईमध्ये त्यांचा उल्लेख आपल्याला तिथे पाहायला मिळतो, नॅथन या रॉथशाइल्ड जे आहेत त्यांचा. 19व्या शतकामध्ये यांचा मूळ व्यापार जो आहे तो वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. 19व्या शतकामध्ये रॉथशाइल्ड कुटुंबानं युरोपात आर्थिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये अभूतपूर्व अशी कामगिरी केलेली आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी मूळ मुद्दा जो आहे तो म्हणजे बॉन्डचं मार्केट जे आहे, जे आपले बँकेचे बॉन्ड्स जे आता आपण सर्वांना माहिती आहे, हा बॉन्डचा प्रकार हा सुरुवातीला तिथून त्यांनी 19व्या शतकात सुरू केला. सोबत सरकारी कर्ज द्यायला सुद्धा त्यांनी त्या काळात सुरुवात केली. रॉथशाइल्ड यांनी अनेक सरकारांना, फक्त छोटे देश राज्य जे आहेत त्यांना त्यांनी नाही तर मोठ्या मोठ्या राज्यांना आणि देशांना त्यांनी कर्ज दिलेलं होतं. 1818 मध्ये त्यांनी प्रशियाच्या सरकारला 5 दशलक्ष पाऊंड इतकं कर्ज दिलं होतं. 1875 मधल्या लंडनमधल्या MN Rothschild and सन्सनं ब्रिटिश सरकारला सुएझ कालवा जो आहे त्या प्रकल्पातला एक हिस्सा खरेदी करण्यासाठी 4 दशलक्ष पाऊंडांचं कर्ज दिलं होतं. सोबतच रेल्वे आणि खाणकाम म्हणजे ट्रेन सेक्टर, जेव्हा औद्योगिक क्रांती युरोपामध्ये होत होती 18व्या 19व्या शतकामध्ये, तेव्हा सर्वात मोठा हिस्सेदार जो होता, रेल्वेचे रूळ बांधणं असतील किंवा खाणी असतील, यामध्ये सुद्धा रॉथशाइल्ड कुटुंबाचा आपल्याला मोठा हिस्सा पाहायला मिळतो. रॉथशाइल्ड कुटुंबानं युरोपातल्या रेल्वे आणि खाणकाम उद्योगामध्ये मोठी गुंतवणूक केलेली होती. त्यांनी ऑस्ट्रेलियातील नॉर्दर्न रेल्वे आणि रिओ टिंटो या खाण कंपनीत मोठा हिस्सा घेतला. 1850च्या दशकामध्ये त्यांनी युरोपात 25,000 किलोमीटरहून अधिक रेल्वे मार्गांना निधी पुरवला. सोबतच ज्या सेंट्रलाइज बँका आहेत, फेडरल बँका आहेत, त्यांच्या निर्मितीमध्ये यांनी महत्वाची भूमिका बजावली होती. रॉथशाइल्ड कुटुंबानं स्विस नॅशनल बँक आणि बँक ऑफ इंग्लंड यांसारख्या केंद्रीय बँकांच्या स्थापनेत योगदान दिलं. असं म्हणतात की ह्या ज्या महत्वाच्या बँका आहेत, ह्या ज्या स्विस बँक असतील किंवा बँक ऑफ इंग्लंड असतील, यामध्ये आजही यांचा फार मोठा प्रभाव मानला जातो की त्या बँकांमधला बराचसा पैसा, फेडरल गोल्ड, फेडरल बँक यांच्यामधला पैसा, बॉन्ड्स यामध्ये अजूनही रॉथशिल्ड कुटुंबाची हिस्सेदारी आहे असं म्हणतात. याबद्दलची कुठली ठोस पुरावा जो आहे तो यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. पण याशिवाय जर आपण पाहिलं तर शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पण हा झाला सर्व इतिहास. आजच्या काळामध्ये, आधुनिक काळामध्ये नेमकं त्यांचं काय आहे, ते नेमकं काय काम करतात, तर सर्वात आधी रॉथशिल्ड अँड कंपनी ही कंपनी जी आहे ती मर्जर आणि एव्हिएशनमध्ये, ॲक्विजिशनमध्ये काम करते, M&A मध्ये संपत्ती व्यवस्थापन आणि गुंतवणूक बँकिंग दरम्यान कार्यरत कंपनी आहे. 2018 मध्ये ही कंपनी जगातील M&A व्यवहाराच्या संख्येत आणि युरोप सगळ्यात मोठी कंपनी युरोपातली होती, प्रथम क्रमांकावर ही कंपनी होती. रॉथशिल्ड कुटुंबानं बँकिंगसह real estate, energy, wine making जसं की शॅटो लॅफिट रॉथशिल्ड यासारखे जे उद्योग आहेत त्या उद्योगामध्ये काम केलेलं आहे. रॉथशिल्ड फाउंडेशन सुद्धा आहे. या फाउंडेशननं आतापर्यंत 365 दशलक्ष डॉलर्स जे आहे ते खर्च केलेले आहेत या सेक्टरमध्ये. रॉथशिल्ड कुटुंब त्यांच्या प्रचंड संपत्तीमुळं आणि ज्यू अस्मितेमुळं अनेकदा कॉन्स्पिरन्सी थिअरीचे लक्ष बनलेले आहेत. 1846 मध्ये म्हणजे जे म्हणतात की यांनी जग चालवलेलं आहे, जगामध्ये हे जग चालवण्याची ताकद ठेवतात, यामागे एक कारण आहे, ते म्हणजे 1846 मध्ये जॉर्जस डायर्नवेल यांनी लिहिलेला Histoire édifiante et curieuse de Rothschild le Roi des Juifs नावाचं एक पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये असे काही धक्कादायक पुरावे आणि खुलासे करण्यात आले होते, ज्यानंतर असं म्हटलं गेलं की रॉथशिल्ड कुटुंब हे जगाचा व्यापार कसं केंद्रित करतं, जगामधलं सरकार कसं चालवतं, या पद्धतीचं सगळं काही जे आहे ते त्यांना सांगण्यात आलं होतं. पुस्तकामध्ये याचा उल्लेख केला जातो. अजूनही आज ज्या सगळ्या घटना आपण ऐकत असतो की रॉथशिल्ड कुटुंब जग चालवतं, रॉथशिल्ड कुटुंबाकडे इतक्या बँका आहेत, रॉथशिल्ड कुटुंब युरोप चालवतं, तिथे सरकार कुणाचं बनेल, कुणाचं पाडेल, हे सगळं हे ज्यू कुटुंब चालवतं. यामागे जो पुरावा दिला जातो तो 1846चं ते पुस्तक आहे, त्या पुस्तकाचा जे आहे तो पुरावा इथे दिला जातो. 2015 मध्ये एक बातमी आली होती ज्यामध्ये सांगितलं होतं की या रॉथशिल्ड जी कंपनी आहे ती फेडरल रिझर्व्हवर नियंत्रण ठेवते. फेडरल रिझर्व्ह हे 500 ट्रिलियन डॉलरचं आहे असं त्यावेळेस सांगण्यात आलं होतं. म्हणजे 500 ट्रिलियन डॉलरची अशी काहीतरी संपत्ती असं सांगण्यात आलं होतं. पण तेव्हा जागतिक एकूण संपत्तीच हीच 250 ट्रिलियन डॉलरची होती, म्हणून 2015ला जो दावा केला होता तो खोटा ठरलेला होता. आता जे सांगितलं जातं, काही जे रिपोर्ट्स येतात त्यामध्ये असं सांगितलं येते की रॉथशिल्ड कुटुंबाची एकूण संपत्ती जी आहे ती 15.7 ट्रिलियन डॉलर असल्याचे सांगितलं जात आहे. 15.7 ट्रिलियन डॉलर म्हणजे आता तुम्ही याचा अंदाज याच्यावरून पकडा की आपल्याला 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी जी आहे ती भारताची करायची आहे आणि भारतासारख्या 3 देश जे आहेत त्या 3 देशांचे मिळून जितका आपलं टार्गेट आहे त्यापेक्षा जास्त संपत्ती ही एकट्या रॉथशिल्ड कुटुंबाकडे आहे असं म्हटलं जातं. लिगली जे बातम्या येतात त्यामध्ये त्यांची संपत्ती काही जण म्हणतात ती 1 ट्रिलियन डॉलर आहेत, काही म्हणतात नाही ते 10 बिलियन, 100 बिलियन, डॉलरपर्यंतच आहे, ते ट्रिलियनमध्ये नाहीच आहे. परंतु जी आत बातमी किंवा ज्या सगळ्या थिअरीज आहे त्यानुसार असं सांगितलं जातं की 15 Trillion Dollar इतकी संपत्ती या Rothschild कुटुंबाची आहे. म्हणजे Rothschild कुटुंबानं ठरवलं तर भारतासारख्या 3 देशांची GDP ही त्यांच्याकडे सध्या आहे. Rothschild कुटुंबाकडे ही संपत्ती, एवढी संपत्ती राहण्यामागचं कारण असं म्हटलं जातं की त्या कुटुंबातले सगळे जे भाऊ भावंड आहेत ते आपसातच लग्न करतात. त्यातली असं म्हटलं जातं की त्या चुलत बहिणींसोबत लग्न तिथे केलं जातं, त्यांची संपत्ती दुसरीकडे जाऊ नये याकडे ते लक्ष देतात, त्यांच्यामध्ये बहीण भावामध्ये लग्न केलं जातं, बाहेरच्या लोकांशी लग्न केलं जात नाही. त्यामुळे 150-200 वर्षांपासून हा जो परिवार आहे तो जशास तसा आपली संपत्ती आणि आपलं वर्चस्व टिकून ठेवण्यामध्ये यशस्वी ठरतो. हे प्रत्येक सत्तेशी तितकं जुळून घेतात. फ्रान्स असो, जर्मनी असो, इस्रायल असो किंवा इतर सगळे जे युरोपियन देश असतील तिकडचे, त्या युरोपीय देशांमध्ये सुद्धा त्यांचा आजही राजकीय हस्तक्षेप असल्याचं बोललं जातं. आणि त्यामुळेच Rothschild कुटुंब ही ती फॅमिली आहे जी आजही जगाचा व्यापार, जगाची बँकिंग व्यवस्था, विशेषतः फायनान्स जो आहे जगाचा, तो चालवण्याची हिंमत या Rothschild कुटुंबामध्ये आहे. असं यावरून एक अजून एक उदाहरण की याच Rothschild कुटुंबाने मागे पाकिस्तानला मदत केली होती. जेव्हा हे एक फायनान्स कंपनीसारखं आहे की जेव्हा एखादा देश अडचणीत येतो तेव्हा हे इंटरनॅशनल सावकारकीप्रमाणे एखाद्या देशाला मदत करतात. पाकिस्तानला सुद्धा यांनी यामध्ये मदत केलेली होती. हा Rothschild कुटुंबाचा इतिहास आहे. यामध्ये अनेक कॉन्स्पिरन्सी थिअरीज आहेत, अनेक फक्त तथ्य आहेत, काही ठिकाणी फक्त अफवा देखील आहेत. अफवा, तथ्य या सगळ्यांच्या मध्ये एक सत्य जे नाकारता येत नाही ते म्हणजे जगामध्ये फायनान्स किंवा आर्थिक बँकिंग हे सेक्टर जे कोणी बनवलं असेल तर ते Rothschild कुटुंबाने आहे. आणि आजही Rothschild कुटुंब जगाचा फायनान्स चालवण्याची ताकद ठेवते. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या YouTube चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच Subscribe करा. धन्यवाद.